नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत एकशे पंच्याहत्तर ते एकशे नव्वद वाहने इतकी आवक असून आज कांद्याला सरासरी अडोतीसशे रुपयांपासून तर एक्केचाळीस रु एक्केचाळीसशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
चला चार हजार रुपया, चार हजार पचास रुपया, चार हजार पंचावन्न, पंच्याण्णव, चार हजार पंच्याण्णव, एक पंच्याण्णव, दोन, चार हजार पंच्याण्णव, चार हजार एक्केचाळीसशे.
पचास पंच्याण्णव.
एक्केचाळीस रुपया, एक्केचाळीस एक, एक्केचाळीस दोन, एक्केचाळीस रुपया डॉक्टर.
काय भाव गेला काका? अडोतीसशे. कुठला माल आहे? कुठला माल आहे? अडोतीसशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे, थोडीशी मीडियम साईज क्वालिटी आहे. कुठला माल आहे? माळवाडी. काय भाव गेला? अडोतीसशे पाच. कुठला माल आहे? माळवाडी. अडोतीसशे पाच रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हे?
अडतीसशे पन्नास.
अडोतीस पन्नास. कुठला माल आहे? अडोतीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. कुठ काय भाव गेलाय?
एकोणचाळीसशे.
कुठला माल आहे? एकोणचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी.
एकोणचाळीस पचास, एकोणचाळीस पन्नास, वासगाव.
काय भाव गेलाय काका? तर कुठला माल आहे? वाजगाव. एकोणचाळीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे, साईज वगैरे. काय भाव गेलाय दादा? एकोणचाळीसशे. कुठला माल आहे? एकोणचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता.
अरे एकोणचाळीस. चार हजार रुपया, चार हजार पाच रुपया, चार हजार पाच रुपया, एक दस रुपया, चार हजार, चार हजार पाच रुपया बोली भाई.
काय भाव गेलाय?
एकोणचाळीस पंधरा.
एकोणचाळीस पंधरा. कुठला माल आहे? विठेवाडी. एकोणचाळीसशे पंधरा रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला बाबा?
एकोणचाळीस पंच्याहत्तर.
एकोणचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे?
वाखरवाडीचा.
वाखरवाडी. एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. मीडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला दादा? अडोतीसशे. कुठला माल आहे? अडोतीसशे गेलेला आहे. गोल्टा आहे. काय भाव गेला हो? सदोतीसशे नव्वद. सदोतीसशे नव्वद गेला आहे. कुठला माल आहे? कुठला माल आहे? ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. सदोतीसशे नव्वद गेलेला आहे. बघू शकता.
काय भाव गेला का? अडतीसशे. कुठला माल आहे? विठेवाडी. अडतीसशे गेलेला आहे. ॲव्हरेज गोल्ट आहे, बघू शकता. काय भाव गेलाय काका? चौतीसशे पासष्ट, अडतीसशे पासष्ट. कुठला माल आहे? अडतीसशे पासष्ट रुपये गेलेला आहे, बघू शकता. काय भाव गेले?
अडतीस नव्वद.
अडतीस नव्वद. कुठला माल आहे?
मुलुकवाडी.
मुलुकवाडी. अडतीसशे नव्वद गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले? चार हजार. कुठला माल आहे? चार हजार रुपये गेलेला आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? एकोणतीसशे. बघू शकता, खाद आहे, एकोणतीसशे रुपये गेलेली आहे. काय भाव गेला काका? अडतीसशे. कुठला माल आहे? अडतीसशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला हो? हा, एकोणचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे? एकोणचाळीसशे पन्नास रुपये गेलेला आहे, बघू शकता, सुपर माल आहे.
व्हिडिओ.
काय भाव गेला?
एकोणचाळीसशे पन्नास.
एकोणचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे?
हॅलो.
खालप. एकोणचाळीसशे पन्नास गेलेला आहे, बघू शकता.
तो ये ना बेला बेला बेल.
बेलाचा आहे का? काय भाव गेलो? अडतीसशे. कुठला माल आहे? वाजगाव. अडतीसशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे.
पहिल्यांदा रोज रोज देवळा माल.
काय भाव आहे बाबा? काय भाव आहे?
अडतीसशे पंच्याहत्तर.
अडतीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे?
आळवाडी.
माळवाडी. अडतीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हो? दोन हजार वीस. खाद आहे, दोन हजार वीस रुपये गेलेली आहे. काय भाव गेले का हो? काय भाव गेला? अडतीस नव्वद. कुठला माल आहे?
माळवाडी.
अडतीसशे नव्वद रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे.
खूप काय भाऊ?
काय भाव गेला इथे? काय भाव गेला? अडतीसशे. कुठला माल आहे? अडतीसशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे. अडतीस नव्वद का? बरं, काय भाव गेला काका? काय भाव गेला?
अडतीस पंचवीस.
अडतीस पंचवीस. कुठला माल आहे? अडतीसशे पंचवीस गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, बघू शकता, मीडियम साईज.
काय भाव गेला? चार हजार. कुठला माल आहे? शेंगोडा. चार हजार रुपये गेलेला आहे, बघू शकता. काय भाव गेला हो? चार हजार दहा. चार हजार दहा रुपये गेला हा.
हजार रुपयाने पैसे मार.
काय भाव गेला हो? काय भाव गेला?
चार पंचवीस.
चार हजार पंचवीस. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? चार हजार पंचवीस रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? चव्हाण. काय भाव गेला हे?
एकोणपन्नास
एकोणपन्नास. एकोणपन्नासशे पंच्याण्णव.
सॉरी, चार.
चार हजार पंच्याण्णव. हा, चार हजार पंच्याण्णव रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
पन्नास.
काय भाव गेला हे?
अडोतीसशे पन्नास द्या, पन्नास.
अडोतीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव आहे? काय भाव आहे?
अडतीस पंचावन्न.
अडोतीस पंचावन्न. अडोतीसशे पंचावन्न गेला आहे. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला? एक्केचाळीसशे. एक्केचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे.